नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे श्रीकृष्णाने अर्जुनाचा अहंकार कसा दूर केला याची. अर्जुन हा भगवान श्रीकृष्णाचा भक्त आणि हनुमानजी रामजींचे भक्त. एक दिवस भगवान कृष्णाने अर्जुनाकडे पूजेसाठी फुले मागितली. अर्जुन गेला कदळीवनात. तिथे हनुमानजी रामजींच्या बगीचाची देखरेख करण्यासाठी अगोदरच विराजमान झाले होते. अर्जुनाने जशी फुले तोडली तसे हनुमानाने विचारले, कोण आहे रे तिकडे? अर्जुन म्हणाला, मी अर्जुन पूजेसाठी फुले तोडण्यास आलो आहे. हनुमानजी म्हणाले, पण फुले तोडण्याआधी कमीत कमी विचारायचे तरी. अर्जुन म्हणाला, आता पूजेसाठी फुले तोडली, इतक्या छोट्या गोष्टीसाठी काय विचारायचे? हनुमानजी म्हणाले, गोष्ट छोटी का मोठी हे महत्वाचे नाही, पण फुले न मागता तोडणे म्हणजे चोरी केल्यासारखे आहे. पण एक सांग अर्जुना, कोणाच्या पूजेसाठी फुले तोडली? अर्जुन उत्तरला, भगवान कृष्णाच्या पूजेसाठी. मग यावर हनुमानजी खळखळून हसायला लागले. म्हणाले, घेऊन जा, घेऊन जा, काही हरकत नाही. अर्जुन म्हणाला, आतापर्यंत तुम्ही चिडला होतात न मागता फुले तोडते म्हणून, आणि आता हसताय. यावर हनुमानजी म्हणाले, अरे ज्यांचे भगवानच चोर आहेत त्यांच्या पूजेसाठी फुलांची चोरी काही हरकत नाही. अर्जुनाचा पारा आता चढला. त्यांच्या मधुसूदनास चोर म्हणाला. मग रागाच्या भरात अर्जुनाने हनुमानास म्हणाला म्हटले की आम्हाला पण माहिती आहे तुमच्या भगवानाचा काय पराक्रम आहे ते. ते स्वतःला ताकदवान म्हणवतात, धनुर्धारी म्हणवतात, पण पूल तर वानर आणि भालू यांच्याकडूनच बनवून घेतला. त्यांना त्यांच्या धनुष्यबाणाने पूल नाही का बनवता आला? हनुमानजी शांत म्हणाले, अर्जुना तू पूल बनवू शकशील? अर्जुनाचा अहंकार म्हणाला, हो हो, का नाही बनवणार? हनुमानजी म्हणाले, ध्यानात ठेव, रामजींच्या पुलावरनं त्यांची पूर्ण वानर सेना लंका पार करून गेली. तुझ्या या पुलावरून जर का माझ्यासारखे रामजींचे एखादे वानर जरी गेले तरी आम्ही तुला शक्तिशाली मानू. अर्जुन म्हणाला, बिलकुल तुटणार नाही. हनुमानजी म्हणाले, लागली पैज? हो हो, लागली पैज. आणि पूल तुटला तर? अर्जुनाला आपल्या धनुर्विद्येचा इतका गर्व, तो म्हणाला, जर का पूल तुटला तर मग मी स्वतःला आगीत भस्म करून घेईन. मग अर्जुनाने श्री कृष्णाचे स्मरण करून एक मोठा शक्तिशाली पूल बनवला.
आणि सांगितले हनुमानाला, पूल बनवला आहे. हनुमानजी म्हणाले, आम्ही देखील तयार आहोत. मग हनुमानजींनी आपले विराट रूप धारण केले. इतके विशाल काय, अर्जुन देखील चकित झाला. आणि पहिले पाऊल जसे पुलावर टाकले, पूल गेला पाताळ लोकात. अर्जुनाची मान आता शर्मेने खाली झाली. आता त्यांनी अग्नी पेटवण्यास सुरुवात केला. शब्द दिला होता, पूल तुटला तर आगीत भस्म होऊन जाणार. हनुमानजी म्हणाले, अर्जुना, काही हरकत नाही, ही गोष्ट आपल्या दोघांमधीलच होती. जीवन हे खूप अनमोल आहे, ते असे वाया जाऊ देऊ नको. पण अर्जुन म्हणाला, ऐकायलाच तयार नाही. म्हणाला, मी वचनबद्ध आहे, मी क्षत्रिय आहे. मग हनुमानजींनी मनातल्या मनात कृष्णाची आराधना केली. प्रभू, सहायता करा, अर्जुन काही केल्या ऐकायला तयार नाही. तेव्हा भगवान श्रीकृष्ण ब्राह्मणाचे रूप घेऊन प्रकट झाले आणि म्हणाले, भक्तराज, इथे विस्तव कशासाठी पेटवला जात आहे? काही जेवणाचा वगैरे बेत आहे का? मग अर्जुनाने सारा वृत्तांत ब्राह्मणाला सांगितला. मग ब्राह्मण म्हणाला, मला एक सांगा, जेव्हा तुमच्या दोघांमध्ये पैज लागली होती तेव्हा तिथे कोणी तिसरी व्यक्ती उपस्थित होती का, जी निर्णय देऊ शकेल? मग दोघांनीही नाही म्हटले. मग ब्राह्मण म्हणाला, तुम्ही दुसऱ्यांदाही पैज लावू शकता का? अर्जुन तर एका पायावर तयार, हनुमानजी देखील तयार झाले. यावेळी अर्जुनाने पूर्ण ताकदीनिशी, पूर्ण अगदी मनापासून बाणांचा पूल बनवला आणि हनुमानजींना सांगितले, आता तुम्ही पूल पार करून जा. हनुमानजी पुलावर पाय ठेवणार तितक्यात भगवान श्रीकृष्णाने कासवाचे रूप धारण केले आणि पुलाच्या खाली जाऊन बसले. यावेळी पूल तुटला नाही. हनुमानजींना प्रभूची लीला पाहून मनोमन हसू आले आणि ते अर्जुनाला म्हणाले, अर्जुना, मी हरलो, तू जिंकलास, आता सांग मला काय करायचे आहे. अर्जुन काही बोलणार तेवढ्यात श्रीकृष्ण म्हणाले, आता नाही, योग्य वेळ आल्यावर हनुमान मी तुम्हाला नक्की सांगेन. जेव्हा महाभारताचे युद्ध सुरू झाले त्यावेळी अर्जुनाने कृष्णाला झालेल्या प्रसंगाची आठवण करून दिली आणि सांगितले, आता आपल्याला हनुमानाला बोलवण्याची वेळ झाली आहे. अर्जुनाने घमेंडीत कृष्णाला सांगितले, मैं नर हूँ, मुझे उस वानर की क्या आवश्यकता है? तेव्हा श्रीकृष्ण हसून म्हणाले, अरे खुद्द नारायणाने देखील हनुमानाची मदत घेतली होती. मग दोघे जण श्री हनुमानाकडे गेले आणि हनुमानाला आपल्या वचनाची आठवण करून दिली. हनुमानजी म्हणाले, मी वचनबद्ध आहे, मला तुमच्यासोबत यायला आवडेल, पण आम्ही काय करणार? आम्ही आहोत रामजींचे भक्त आणि आमचा पूर्ण वेळ रामजींचे सत्संग करण्यातच जातो. तेव्हा अर्जुन म्हणाला, ही युद्धभूमी आहे, इथे सत्संग कसा होणार? पण श्रीकृष्ण म्हणाला, हनुमानजी, आम्ही तुमच्या सत्संगाची व्यवस्था करू, तुम्ही फक्त अर्जुनाच्या रथावर ध्वजाच्या ठिकाणी बसून राहा. म्हणूनच अर्जुनाच्या रथाला कपिध्वज असे म्हटले आहे. असे म्हणतात, खरे तर श्रीकृष्णाने गीता ही हनुमानाला सत्संग म्हणून सांगितली होती. अर्जुन तर केवळ एक माध्यम होता. आणि जेव्हा कर्ण आणि अर्जुन यांच्यात युद्ध सुरू होते त्यावेळी जसा अर्जुन तीर मारायचा, कर्णाचा रथ चार पाच पावले मागे जायचा आणि जसा कर्ण तीर मारायचा तसा अर्जुनाचा रथ अजिबात हलायचा नाही. अर्जुन मग श्रीकृष्णाला म्हणाला, श्रीकृष्णा खाली बघ, आपला रथ तसूभर देखील मागे हटत नाहीये. श्रीकृष्ण हसून म्हणाला, अर्जुना खाली नाही, वर बघ, तुझ्या रथाच्या वरती हनुमानजी बसले आहे आणि त्यांची सर्व शक्ती तुझ्या बरोबर आहे, त्याच्यामुळे तुझा रथ अजिबात हलत नाही. जेव्हा युद्ध संपले त्यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला प्रथम खाली उतरण्यास सांगितले, नंतर ते स्वतः उतरले आणि मग हनुमंताला त्यांनी रथाच्या बाहेर उतरण्यास सांगितले. जसे हनुमानजी रथातून उतरले त्याच क्षणी रथ आगीत भस्मसात झाला. हे पाहून अर्जुनाला खूप आश्चर्य वाटले. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, रथ कसा भस्मसात झाला? तेव्हा कृष्ण म्हणाला, अर्जुना, रथ तर युद्धात अगोदरच भस्म झाला होता. ती केवळ हनुमानाची शक्ती होती ज्याच्यामुळे हनुमानजी युद्धावर असेपर्यंत, रथावर जोपर्यंत ते बसले होते तोपर्यंत तो भस्मसात होऊ शकला नाही. हनुमानच्या शक्तीचा आता अर्जुनाला अंदाज आला आणि त्याचा अहंकार पूर्णपणे गळून पडला आणि त्याने प्रेमाने हनुमानाला आलिंगन दिले. तर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर या गोष्टीला नक्की लाईक करा आणि पुढली गोष्ट ऐकण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.